चलो अयोध्या धाम, अयोध्या धाम, अयोध्या धाम. Shri Balaji tours and travels आयोजित उत्तर भारत तीर्थयात्रा. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त प्रेक्षणीय स्थळे पाहण्याचा आनंद घ्या. आरामदायी स्लीपर बस प्रवास 10 दिवसांसाठी प्रति सीट 9,999 रुपयामध्ये. तीर्थयात्रेतील प्रेक्षणीय स्थळे: श्री कोळाईदेवी दर्शन, अयोध्या, काशी, प्रयागराज व इतर 11 श्री क्षेत्र दक्षिण भारत तीर्थयात्रा. बुकिंग सुरू. यात्रा प्रस्थान मंगळवार दिनांक 25 जून 2024 रोजी सकाळी 9 वाजता. संपर्क श्री विठ्ठल महामुनी, मोबाईल नंबर 9850813302, 9970441995, 9665876131.
बीज जसे अंकुरते, मनी कल्पना येते, व्याकुळ होते, तिळतिळ तुटते, खोल कुठे गलबलते.
कल्लोळात मनाच्या वीज चमकुनी जाते, शब्दांचे अन गीतांचे हे झाड पुरे मोहरते. हा गौरव संगीताचा, हा गौरव कवी मनाचा, हे हृदय पुष्प रसिकांच्या चरणी अर्पण करणाऱ्याचा. तिसरी घंटा होते, मखमल ही उलगडते, रंग रंगल्या अभिनेत्याचे भान हरपुनी जाते.
कसली जादू होते, हारून सारे जाते, रसिकांसाठी आसू आणिक हासू देऊन जाते.
हा गौरव नाटकलेचा, हा गौरव लोककलेचा, त्या नटराजाच्या सेवेसाठी जीवन देणाऱ्याचा.
माझं नमन माय मराठीला, माझे नमन माय मराठीला, आपल्या बोलीला मानितो तिला जीव तिचा.
असे ही रत्न हिऱ्यांची खाण,
कलेची असे हिला बहुजाण,
नसे हिला गुणी जनांची वाण.
करूया चला हिचा बहुमान. जी जी जी.
साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान व नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या वतीने संदेश नगर वसंत टेकडी या ठिकाणी दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी साईंची महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. या महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी देखील साईंची महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. तसेच साई संघर्ष प्रतिष्ठान नगरसेवक सुनील त्र्यंबके व स्नेहालयाच्या वतीने आयोजित समर कॅम्प समारोप देखील यावेळी करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी 15 दिवसाच्या समर कॅम्पमध्ये जे शिक्षण घेतले त्याचे अनुभव सांगितले. तसेच समर कॅम्पच्या समारोप प्रसंगी सांस्कृतिक कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते.
आजच्या या साई मंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे आपण समर कॅम्प हा भरत असतो आणि समर कॅम्प हा दरवर्षी नवीन वर्षाला आपण घेत असतो आणि दरवर्षीप्रमाणेच आपण घेतो. दरवर्षी या मुलांना प्रत्येक व्यक्तिमत्व आपण शिकवतो. कधी चित्रकला असेल, व्यायाम असेल, समर कॅम्प असेल. समर कॅम्पमध्ये सुद्धा खूप छान म्हणजे मुलं काम करतात. आत्ताच आपण या ठिकाणी यांना घेऊन गेलो होतो रुद्राश्रम ठिकाणी, या मुलांना, लहान मुलांना घेऊन गेलो. रुद्राश्रममध्ये मुलं म्हणजे वयस्कर लोक कसे राहतात आणि तिथं काय करायचं हे सुद्धा या मुलांना शिकवलं. त्यानंतर भरपूर ठिकाणी आपण त्यांना घेऊन गेलो समर कॅम्पमध्ये आणि कॅम्पमध्ये सुद्धा त्यांना घेऊन गेलं की पोहायचं कसं, पाण्यात कसं राहायचं कसं, ह्या पद्धतीने 10 दिवस आपण शिकवतो आणि दरवर्षीप्रमाणे आपण चांगले चांगले कार्यक्रम घेतो यांचे. प्रथम मी सर्वांचं आलेल्या मान्यवरांचं मनापासून अभिनंदन करतो आणि साईचरणी प्रार्थना करतो की यांची प्रगती आयुष्यात असेच वाढत जावावी आणि मुलांचे सुद्धा सर्व पालक आहेत, त्यांचे आई वडील आहेत. मी साईचरणी प्रार्थना करीन की हे मुलं एक वर्षी एवढे मोठ्या पदेला जावावं की साईचरणी हे प्रार्थना करतो आणि साईबाबांचा आशीर्वाद यांना हमेशा राहावं, हीच आजच्या ठिकाणी विनंती करतो. आणि शेवट जाताना महाप्रसाद सर्वांनी घेऊन जावावं हीच मी सर्वांना विनंती करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. ओम साईराम.
जो अभंग आज आपण कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला आहे तो अभंग कुणाचाही म्हणाल तर शांती ब्रह्म म्हणून ज्यांना ओळखले जाते अशा असणारे शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? तर रंजकता, रोचकता, रसिकता, काव्यात्मकता आणि विचारशीलता यांच्या उभ्या आडव्या धाग्यांनी ज्यांनी वाङ्मय रूपी वस्त्र विणले ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? प्रज्ञा, प्रतिभा, प्रसन्नता, प्रबंध आणि प्रेरणा ही ज्यांच्या अभंगातील पंचप्राण आहे ते एकनाथ महाराज.
आणि मी राजस्व हॉर्स रायडिंग क्लब इथनं आलेला आहे. तर राजस्व हॉर्स रायडिंग क्लब हा आपला प्रेमदास चौकातनं बॅक साईडला आहे, धर्माधिकारी मळा तिथे आहे. आणि इथे प्रोफेशनली जे हॉर्स रायडिंग होतं, म्हणजे जसं नॅशनल लेवलला वगैरे जे किंवा ऑलिम्पिकमध्ये जसे हॉर्स रायडिंगचे कॉम्पिटिशन होतात, तिथे त्या प्रकारचं प्रशिक्षण सर्व विद्यार्थ्यांना, लहान मुलांना, म्हणजे इथे एज लिमिट असं काही नाही आहे. 10 ते 12 वर्ष वयापासनं 50 ते 60 वर्ष जसं आपली इच्छा असेल असं सर्वजण हॉर्स रायडिंग करू शकतात. इथे राजीव कानडे सर हे आहेत, हे स्वतः घोड्यांना प्रशिक्षण देतात, घोडे ट्रेन करतात आणि त्याचबरोबर सर्व मुलांना आणि सर्व जे रायडर्स आहेत यांना प्रशिक्षण देतात.
ओम साईराम. साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान व स्नेहालय आयोजित क्रिएटिव्ह टॅलेंट 2024 हा अतिशय उत्साहात संपन्न झालेला आहे. इथे सर्व पालकांनी व मुलांनी खूप आता असा प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे. आजच्या या 30 तारखेला होणाऱ्या समर कॅम्पच्या समारोपा रोजी भरपूर लोक आम्हाला दरेकर मॅडम तसेच कानडे सर यांनी आम्हाला या ठिकाणी छान असे मुलांना घोडेस्वारी व लाठीकाठीचा कार्यक्रम दाखवून आलेला आहे. तसेच लेले सरांनी सारे जहां से अच्छा व असे सुंदर असे काही गाणे आपल्या हार्मोनियमवर वाजून मुलांना मंत्रमुग्ध केलेलं आहे. तसेच मुलांनी सुंदर असे डान्स करून या मुलांना, आपल्या पालकांना व आलेल्या लोकांना सुंदर असे या ठिकाणी आयोजन केले गेलं आहे. या ठिकाणी आलेल्या सर्व पालकवर्गांचं व आमच्या शिक्षक वृंदावन, क्रिएटिव्ह टॅलेंटच्या सर्व शिक्षक वृंदावांचं मी खूप खूप शतशः आभार मानतो की सुंदर असं नियोजन केलं व सुंदर असं या कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानतो. ओम साईराम.
योगेश पिंपळे, संगीता जाधव, भाग्यश्री जाधव, प्रतीक भालेराव, अनिकेत जाधव, जान्हवी आव्हाड, श्रुती पालवे, प्रज्ञा आष्टेकर, रेश्मा पवने यांनी 15 दिवस समर कॅम्पमधील विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या विषयावर तसेच इतर शैक्षणिक व सांस्कृतिक विषयावरती शिक्षण दिले. यावेळी बालकीर्तनकार हरिभक्त पारायण ज्ञानेश्वरी एकनाथ पोळ या उपस्थित होत्या. संतोष ठोंबरे, अक्षय भळगट, महेश लेले यांच्या हस्ते साईंची महाआरती करण्यात आली. यावेळी नगरसेवक सुनील त्र्यंबके, सामाजिक कार्यकर्ते योगेश पिंपळे, आकाश त्र्यंबके, निखिल त्र्यंबके, राजीव कानडे व परिसरातील माता भगिनी उपस्थित होत्या.